नमस्कार, रामकृष्ण हरी. संतकृपा या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण भारुड ऐकणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि असेच भक्तिभजन ऐकण्यासाठी संतकृपा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
मोठ्या घरची सून केली झालं वाटोळ, मोठ्या घरची सून केली झालं वाटोळ, काय करू बाई माझं वान उघड, काय करू बाई माझं वान उघड. मोठ्या घरची सून केली झालं वाटोळ, मोठ्या घरची सून केली झालं वाटोळ, काय करू बाई माझं वान उघड, काय करू बाई माझं वान उघड. हो हो हो. अहो सुनेला सकाळी उठायला वाजले दहा, अहो सुनेला सकाळी उठायला वाजले दहा, अन म्हणते कशी आत्याबाई झाला का चहा, अन म्हणते कशी आत्याबाई झाला का चहा. अन काम करून करून माझं निघाल कुबड, काम करून करून माझं निघाल कुबड, काय करू बाई माझं वान उघड, काय करू बाई माझं वान उघड. हो हो हो. अहो भजनाचा बाईला लई कंटाळा, अहो भजनाचा बाईला लई कंटाळा, आणि नवऱ्याला म्हणते पिक्चरला चला, आणि नवऱ्याला म्हणते पिक्चरला चला. माझ्या पोराच्या पगाराचंही न केलं वाटोळ, पोराच्या पगाराचंही न केलं वाटोळ, काय करू बाई माझं वान उघड, काय करू बाई माझं वान उघड. हो हो हो. दिवसभर टीव्ही समोर घाली ते धिंगाणा, दिवसभर टीव्ही समोर घाली ते धिंगाणा, लहान नंदा दीर यांना ती बर पाहिना, लहान नंदा दीर यांना ती बर पाहिना. ताट कोणाला नाही देत ती वाढून, ताट कोणाला नाही देत ती वाढून. काय करू बाई माझं वान उघड, काय करू बाई माझं वान उघड, काय करू बाई माझं वान उघड. हो हो हो. तिन्ही सांजा झाल्या तरी घरी ती राहीना, तिन्ही सांजा झाल्या तरी घरी ती राहीना. अन म्हणते आत्या बाई तुळशी जवळ दिवा लावाना, अन म्हणते आत्या बाई तुळशी जवळ दिवा लावाना. हाय रे देवा माझ नशीब फुटलं, हाय रे देवा माझ नशीब फुटलं. काय करू बाई माझं वान उघड, काय करू बाई माझं वान उघड, काय करू बाई माझं वान उघड. हो हो हो. स्वतःच्या लेकराला ती कडेवर घेईना, स्वतःच्या लेकराला ती कडेवर घेईना. अन म्हणते बाळांनो आजीकडे खेळाना, अन म्हणते बाळांनो आजीकडे खेळाना. नातू वागून वागून माझं निघाल कुबड, नातू वागून वागून माझं निघाल कुबड. काय करू बाई माझं वान उघड, काय करू बाई माझं वान उघड, काय करू बाई माझं वान उघड. हो हो हो. एका जनार्दनी अशी भेटली सुन, एका जनार्दनी अशी भेटली सुन. आता होईल देवा विठ्ठलाला मिलीन, आता होईल देवा विठ्ठलाला मिलीन. मोठ्या घरची सून केली झालं वाटोळ, मोठ्या घरची सून केली झालं वाटोळ. काय करू बाई माझं वान उघड, काय करू बाई माझं वान उघड, काय करू बाई माझं वान उघड. धन्यवाद.